आज मी तुमच्यासाठी मस्त दोन प्रकारच्या तिळगुळाच्या वड्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. एक म्हणजे अतिशय मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी आणि एक अगदी चिक्कीसारखी खुसखुशीत अशी तिळाच्या वडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि यासाठी आपल्या वड्यांचे प्रकार जरी दोन असले तरी आपल्याला यासाठी अजिबात वेगळे एफर्ट्स घ्यायची गरज नाही आहे. एकाच सारणामध्ये तुम्ही दोन वड्या ह्या अगदी आरामात बनवू शकता. अजिबात वेगळं तुम्हाला भांडं वापरायची गरज नाही, कुठलाही तुम्हाला वेगळा तामझाम करायची अजिबात गरज नाही आहे. अगदी झटपट आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. चला तर आता आपण इथे सुरुवात करूया. मी इथे दोनशे ग्रॅम तीळ घेतलेले आहे, ते भाजून घेतलेले आहेत. दोनशे ग्रॅम तीळ म्हणजे दोन वाटी तीळ झालेली आहे आणि जेवढे तीळ घेतले मी आहे इथे तेवढाच गूळसुद्धा घेतलेला आहे. तर जवळपास दोन वाटी तीळ होते, त्याला दोन वाटीच मी इथे गूळ वापरलेला आहे. तीळ भाजून घेतल्यामुळे आता परत भाजायची गरज नाही आहे आपल्याला. तर आता मी इथे कढई घेतलेली आहे आणि पूर्ण गूळ जो आहे तो इथे कढईत टाकून घेतलेला आहे. त्यात अगदी आपण एक ते दोन चमचे ते पाणी इथे टाकून घेऊया. इथे आपल्याला पूर्ण गूळ जो आहे तो वितळून घ्यायचा आहे आणि याचा अगदी छान असा पाक करून घ्यायचा आहे, गोळीबंद पाक. तर पाक टेस्ट कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा पाक टाकून बघायचा. इथे आपल्याला एकदम कडक पाक पाहिजे. तर आपण बघूया आता हा पाक शिजला आहे की नाही. तर पाक अजून चिवट आहे, चिकट आहे, म्हणजे आपला कडक पाक इथे अजून बनायचा आहे. अजून याला आपण तीन ते चार मिनटं गॅसवर ठेवून देऊया. परत मी चेक करणार आहे इथे पाकाचा जो आहे तो अगदी असा कडक छान असा आवाज आला पाहिजे त्याचा तुटताना. पाक छान कडक होऊन तुटला की मग समजायचं की आपला पाक हा तयार आहे. तर माझासुद्धा पाक इथे तयार झालेला आहे पूर्णपणे. तर या स्टेजवर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि जेवढे तीळ आहे ते तीळ पूर्णपणे यात टाकून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडी इथे फास्ट करायची आहे, कारण पाक जो आहे तो गुळाचा ऑलरेडी फार कडक आलेला आहे. आणि हे सर्व करण्याआधीच ज्यावर तुम्ही ही वडी बनवून घेणार आहे तो प्लॅटफॉर्म म्हणा किंवा पोळपाट लाटणं जे आहे ते तेलाने किंवा तुपाने छान अगदी व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे वेळेवर आपली धावपळ होणार नाही. मी सुद्धा आधीच पोळपाट लाटणं जे आहे ते तेल लावून छान ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. आणि हे असं सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि आपला ग्रीस केलेला जो पोळपाट लाटणं आहे त्यावर आपल्याला हे सारण इथे टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वडी पूर्ण पा खूप जास्त पातळ करायची असेल तर हे जे सारण आहे हे थोडं मोठ्या प्लॅटफॉर्मवर टाका, जेणेकरून तुम्हाला त्याची अगदी पातळ पोळी लाटता येईल. मला थोडी ते जाडसर हवी होती म्हणून मी पोळपाटावरच घेतलेली आहे. आणि छान अशी तुम्ही बघाल आपली वडी कशी तयार झाली आहे ते. हे जे आहे हे पूर्ण सारण आपल्याला पोळपाटावर काढून घ्यायचं आहे आणि आपण याला छान इथे असं पसरवून घेणार आहे.
इथे लाटण्याला सुद्धा तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून आपलं हे जे सारण आहे हे चिपकणार नाही. मी आता याला थोडं इथे लाटण्याने लाटून घेते आहे. याचा पाकसुद्धा अतिशय सोपा आहे, अजिबात बिघड न बिघडणारी अशी ही रेसिपी आहे. अगदी तुम्ही नवशिकेसुद्धा असाल तरीसुद्धा तुम्हाला ही वडी नक्की जमेल, कारण पाकाचं मी तुम्हाला प्रमाण अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. पाण्यात टाकल्यानंतर पाक त्याची अगदी छान कडक गोळी बनली की समजायचं की आपला पाक तयार आहे आणि ती गोळी अशी छान तुटायला पाहिजे. तर आपण याला अगदी दहा ते पंधरा मिनिटं याला सेट व्हायला ठेवून देऊया. याच सारणाचे तुम्ही असे छान कुटकुटीत असे गोल लाडूसुद्धा बनवू शकता. अगदी मुंबई स्टाईल लाडू आहेत ते. असे छोटे छोटे लाडू मुंबईला खूप जास्त मिळतात. तर हे बघा, आपल्या इथे वड्या छान अशा तयार झालेल्या आहे. मला या जाडीची वडी हवी असल्यामुळे मी ते जे सारण आहे ते पोळपाटावर टाकून घेतलं होतं. अतिशय मऊसूत आणि अजिबात कडक न होणारी अशी ही रेसिपी आहे. कडक आहे पण खुसखुशीतसुद्धा आहे. तर आता इथे आपला एक प्रकार पहिला तयार झालेला आहे या वडीचा. मी तुम्हाला एक वडी इथे तोडून दाखवते. बघा, अगदी सहज तुटणारी ही वडी आहे. आता दुसरा प्रकार जो आहे तो आपल्याला याच वडीपासून बनवायचा आहे. यालाच Gajak सुद्धा म्हणतात. खूप फेमस असे आहे यू पीचे Gajak आणि खूप खरंच खूप टेस्टी लागते. तर या ज्या वड्या होत्या त्याच वड्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काहीही न टाकता फक्त वड्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त अशा बारीक करून घेतलेल्या आहे. तुम्ही अगदी फाईन पावडरसुद्धा करू शकता किंवा थोडी भरडसुद्धा करू शकता. तर या वड्या माझ्या मिक्सरला छान बारीक करून झालेल्या आहे. तर ज्या कढाईमध्ये आपण पाक बनवला होता त्याच कढाईमध्ये मी इथे दीड ते दोन चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. खरं तर एवढं तूप नाही टाकलं तरी चालेल, अगदी एक चमचा तुपामध्येच काम भागेल. ते तुपामध्ये मी थोडं अगदी तीन ते चार मिनटं परतून घेते. तीन चार मिनटं इनफ आहेत, त्यापेक्षा आपल्याला जास्त हे परतून घ्यायचं नाही आहे. हा जो गोळा आहे हा अगदी मंद आचेवर आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे कढाईमध्ये. यावेळेस भाजताना गॅसची फ्लेम अजिबात हाय ठेवायची नाही. मंद आचेवर हे तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं, हे आपोआपच घट्ट व्हायला लागतं. या चवीसाठी मी थोडी वेलची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा आपलं मिश्रण जे आहे ते आता थोडं इथे घट्ट व्हायला लागलेलं आहे. या वड्या मला ज्या टीनमध्ये बनवून घ्यायच्या आहे त्या टीनमध्ये मी आधीच इथे एक फॉईल पेपर टाकून घेतलेला आहे. हा माझा केकचा टीन होता. तुम्ही वडा वड्या बनवण्यासाठी कुठलंही भांडं वापरू शकता. ॲक्च्युली बटर पेपर संपल्यामुळे मी आज इथे फॉईल पेपरचा यूज केलेला आहे. तुम्ही बटर पेपरसुद्धा या जागेवर यूज करू शकता. आता हे जे आपलं सारण जे होतं ते आपल्याला पूर्ण या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा याला किती वेळ लागला, अतिशय कमी वेळात फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणे आणि तीन ते चार मिनटं शिजवणे इतकाच आपला वेळ गेलेला आहे. म्हणजे टोटल आपले दहा मिनटात ही वडी तयार झालेली आहे. मी याला थोडं पिस्ता आणि बदामचे काप टाकून गार्निश करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला इव्हनली मस्त वाटीनी स्प्रेड करून घ्यायचं आहे. अगदी छान असं हे इव्हन स्प्रेड करून घ्यायचं जेणेकरून आपली वडी ही मस्त एकसारखी बनेल. ते मी याला अर्धा तास जवळपास सेट व्हायला ठेवून दिलं होतं. अर्धा तास आपल्या इथे झालेला आहे. तर आपण काढून बघूया आपल्या वड्या कशा झाल्या आहेत त्या. फॉईल पेपर लावल्यामुळे मोल्डमधून काढून घेणे खूप सोपं झालेलं आहे ते.
आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. बघा खूप इझिली आपल्या वड्या निघतात आहे इथे आणि खायलासुद्धा तेवढ्याच मऊसूत अशा वड्या आहे. ही Gajak आहे, हे खूप टेस्टी आणि अप्रतिम लागतं. तुम्हाला दोनपैकी कोणती रेसिपी आवडली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हालासुद्धा Gajak आवडतं का हे हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा आपल्या मस्त अशा एकाच सारणापासून एकाच वडीपासून दोन प्रकारच्या इथे तिळगुळाच्या वड्या तयार आहेत. या संक्रांतीला तुम्हीसुद्धा दोन प्रकार नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.